हॅलो फ्रेंड्स, आज आपण विजोड पद ओळखा या टॉपिकवरील आकृत्यांवरील उदाहरणे अभ्यासणार आहोत. तर फर्स्ट एक्झाम्पल बघा, या ठिकाणी चार ऑप्शन दिलेले आहेत. प्रत्येक आकृतीमध्ये तीन तीन भाग झालेले दिसत आहेत, परंतु या ठिकाणी बघा की तुम्ही जर नीट निरीक्षण केलं तर दुसऱ्या आकृतीत समान भाग झालेले आहेत आकृतीचे तीन, म्हणजे तीन आयत आहेत, याच्यात तीन त्रिकोण आणि ह्याच्यातसुद्धा तीन त्रिकोण झालेत. परंतु ऑप्शन क्रमांक एकमध्ये बघा की तीनही त्रिकोण न होता दोन त्रिकोणांमध्ये आयत तयार झाले, म्हणून ऑप्शन क्रमांक एक हे याचं उत्तर आहे. सेकंड क्वेश्चन बघा, या ठिकाणी अशा आकृत्या दिलेल्या आहेत. आता या जर आकृत्या तुम्ही नीट व्यवस्थित बघितल्या आणि एका वरच्या दिशेने जर आकृती सरळ प्रत्येक आकृती फिरवली अशी जर केली या दोन नंबरच्या आकृतीसारखी, तर हा जो हा कोई हा जो काही बाण आहे तो वरच्या दिशेला येतो, म्हणजे डाव्या बाजूला. ही आपली डावी बाजू असते आणि ही उजवी बाजू उजव्या हाताची. मग हा छोटा बाण आहे कोपऱ्यातला तो उजव्या बाण बाजूला येतो प्रत्येकच आकृतीमध्ये. परंतु तुम्ही नीट जर पाहिलं की तीन नंबरची आकृती जर तुम्ही अशा स्थितीत आणली सरळ तर त्याच्या दिशा चुकीच्या दिलेल्या आहेत. म्हणजे ही आकृती बघा जरी तशी केली तरी हा बाण उजव्या कोपऱ्यात न येता दुसऱ्या कोपऱ्यात जातोय, चुकीची होती, म्हणून ऑप्शन क्रमांक तीन हे याचं उत्तर आहे. आता याच याचं बघा तिसरा क्वेश्चन बघा की याच्यावर सर्कलवर सर्कल दिलाय, त्रिकोणावर त्रिकोण दिलाय, आयतावर आयत दिलाय, नाही हाफ सर्कलवर हाफ सर्कल दिलाय. परंतु प्रत्येक आकृतीत काय दिसतंय तुम्हाला की प्रत्येक आकृतीमध्ये नीट जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं तर प्रत्येक आकृतीत काय दिसतंय व्यवस्थित बघा तुम्ही कसं दिसतंय की छोट्या आकृतीवर मोठी आकृती. पहिल्या ऑप्शनमध्ये पण छोटा सर्कलवरती मोठा, तिसऱ्या आकृतीमध्ये छोटा आयतवरती मोठा, चौथ्या आकृतीमध्ये छोटा हाफ सर्कल आणि वरती मोठा. परंतु ऑप्शन क्रमांक दोन दोनमध्ये मात्र खाली मोठा त्रिकोण आहे आणि वरती छोटा, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन हे याचं उत्तर आहे. पुढचा क्वेश्चन बघा की ऑप्शन एक दोन तीन चार असे दिलेले आहेत. तर या ठिकाणी बघा की ऑप्शन एकमध्ये काय दिले आहेत, उभ्या तीन रेघ आहेत, आडव्या एक दोन तीन चार पाच आहेत. ऑप्शन दोनमध्ये उभ्या दोन आडव्या तीन, ऑप्शन तीनमध्ये उभी एक आडवी दोन, ऑप्शन चारमध्ये उभ्या तीन आणि आडव्या चार. तुम्ही जर यांचा सहसंबंध लावला व्यवस्थित तर काय दिसतंय की आडव्या रेघा ह्या उभ्या रेघेपेक्षा एकने जास्त आहेत. म्हणजे बघा आता ऑप्शन तीनमध्ये पण दोनमध्ये बघा काय दिसतंय, आडव्या दोन सॉरी उभ्या दोन आणि आडव्या तीन, म्हणजे उभ्या एकने जास्त आहेत. इथं पण बघा उभे एक आडव्या दोन, एकने जास्त आडवी, इथं पण उभ्या तीन आडव्या चार, म्हणजे आडव्या रेघा उभ्या रेघेपेक्षा एकने जास्त आहे. परंतु ऑप्शन एकमध्ये बघा उभ्या तीन आहेत, म्हणजे आडव्या किती पाहिजे होत्या चार, परंतु इथं एक दोन तीन चार पाच, म्हणून ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा पुढचा क्वेश्चन बघा, या ठिकाणी की जे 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 असं चिन्ह जे सारखे आहे. प्रत्येक आकृतीचं तुम्ही निरीक्षण जर केलं, हे चिन्ह काय आहेत, दोन्ही चिन्ह ही कर्व जे काय आहेत म्हणजे वळलेली आहेत, ती बाहेरच्या बाजूला वळलेली आहेत. हा वरती वळला आहे, हा खाली वळला आहे. ऑप्शन दोनमध्ये हा डा डाव्या बाजूला वळला आहे, हा उजव्या ड बाजूला. तसंच ही पण उलटी आकृती वर फिरवली, हा एका बाजूला, हा म्हणजे दोन्ही विरु परस्पर विरुद्ध दिशेने वळले. परंतु ऑप्शन चारमध्ये दोन्हीही काही वळण जे घेतलेलं आहे अक्षरांनी ते एकाच दिशेने आहेत, म्हणून ऑप्शन क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा पुढचा बघा क्वेश्चन सिक्स नंबरचा की येस सारखा जो साईन आहे, एक्स सारखं काहीतरी चिन्ह आहे प्रत्येक आकृतीत. मग ते चिन्ह जर तुम्ही प्रत्येक दिशेने फिरवत गेला, जसं आहे तसं कोणत्याही दिशेने सरळ जर फिरवत गेला तर एक बघा दोनमध्ये कसं दिसतंय, तीन चारमध्ये कसं दिसतंय, परंतु ऑप्शन क्रमांक तीनमध्ये हे उलटं दिलेलं आहे. मग तशी कित आकृती जर तुम्ही घड्याळाच्या काट्याप्रमाणे जर फिरवली तर ऑप्शन एक भेटतो, हा ऑप्शन दोन भेटतो आणि ऑप्शन तीन सु चारसुद्धा भेटतो, परंतु ऑप्शन चार तीन हा उलटा दिलेला आहे. तशा पद्धतीने आकृती आपल्याला मिळू शकत नाही, म्हणून ऑप्शन क्रमांक तीन हे आपलं उत्तर आहे. सात नंबरचा क्वेश्चन बघा की T O T N O N B O B V O O असे चार पर्याय दिलेले आहेत या चार ऑप्शनमध्ये. तर टी ओ टी बरोबर आहे का, तर हे अक्षर जर आरशात तुम्ही पाहिली तर टी आहे असा दिसतो, ओ तर प्रत्येक ह्याच्यात मधलं अक्षर आहे त्याच्यामुळं ओमध्ये काही चेंजेस होत नाही, तो आहे असाच आरशात दिसतो. परंतु तीन ऑप्शन पण बघा बी असा दिला आहे म्हणजे हा असा बदल होतो बीचा आरशात, व्ही आहे असा दिसतो, परंतु एन हा अक्षर आरशात पाहिलं तर असं न दिसता ते बघा असं उलटं होतं. उभ्या रेषा आहे असेच राहतात, परंतु जी काही स्लँटिंग लाईन तिरकी रेषा आहे ती अशा आरशात पाहिल्यानंतर दिसली असते, म्हणून त्यांनी आहे असं दिले, म्हणून हे रॉंग आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन हे याचं उत्तर आहे. पुढची आकृती बघा की या ठिकाणी बघा आयतसारखा भाग आहे, वरती हाफ सर्कल दिलेला आहे आणि गुणुले आणि शून्यचं चिन्ह आहे, म्हणजे प्रत्येकच आकृतीत तुम्ही व्यवस्थित बघा. ऑप्शन एक दोन तीन चार तुम्ही प्रत्येक आकृतीत जर अशा स्थितीत आणली, फिरवून सरळ केली तर प्रत्येक आकृतीत तुम्हाला हा जो गुणुलेचा साईन आहे तो कोणत्या बाजूला दिसणार आहे, डाव्या, आणि हा शून्यसारखा जो गोल आहे पोकळ तो उजव्या बाजूला. ही पण आकृती अशी जर फिरवून आणली तर या आकृतीत सुद्धा हा साईन कोणत्या बाजूला आहे बघा की डाव्या आणि हा उजव्याला येणार. त्याच्यानंतर ही पण आकृती अशी परत फिरवून पहिल्या आकृतीसारखी आणली तर हा साईन बघा इकडे जाणार आहे आणि हा अशी फिरल्यानंतर ह्या कोपऱ्यात येणार आहे गोल, म्हणजे ही पण आकृती बरोबर आहे. परंतु ही आकृती जी काय केली ह्याचा साईन आपण जरी आकृती सरळ फिरवली तरी गोलाचा साईन डाव्या बाजूला जातो आणि गुणुलेचा साईन उजव्या बाजूला येतो, म्हणजे ही आकृती चुकीची आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढची आकृती बघा या ठिकाणी बघा प्रत्येक आकृतीत आकृतीमध्ये आकृती तुम्हाला दिसते. बघा काय दिसते बघा. या ठिकाणी बघा ऑप्शन दोनमध्ये सर्कलमध्ये सर्कल आहे, ऑप्शन दोन तीनमध्ये त्रिकोणात त्रिकोण आहे, ऑप्शन चारमध्ये हाफ सर्कलमध्ये हाफ सर्कल आहे. परंतु ऑप्शन एक जर तुम्ही व्यवस्थित पाहिला तर हा किती बाजू आहे त्या आकृतीला, एक दोन तीन चार पाच सहा. आणि आतली आकृती पाहिलं तर त्याला एक बाजू कमी आहे, एक दोन तीन चार आणि पाच, पाचच आहेत, सहा बाजू नाहीत. म्हणून ऑप्शन क्रमांक एक याचं उत्तर आहे. पुढचं बघा, पुढचं बघा क्वेश्चन की या आकृतीमध्ये बघा तुम्हाला काय दिसतंय की प्रत्येक आकृतीमध्ये फुली आहे आणि सर्कल दिसत आहेत. पहिल्या आकृतीत फुले आहे, सर्कल आहेत, दुसऱ्या आकृतीत फुली सर्कल आहेत आणि चौकोन पण आहे. तिसऱ्या आकृतीत दोन फुले आहेत, दोन गोल आहेत. चौथ्या आकृतीमध्ये बघा की तीन फुले आहेत आणि चौ गोल आहे. परंतु ऑप्शन क्रमांक दोन दोनमध्ये बघा प्रत्येक आकृतीत फुले आणि गोल आहे, परंतु ऑप्शन क्रमांक दोनमध्ये चौकोन हा वेगळा दिसतोय, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन हे याचं उत्तर आहे. दहा नंबरचा क्वेश्चन बघा की चेहऱ्यासारखी ठेवण दिली आणि हात दिलेले आहेत, असे असं आपण गृहीत धरूया. प्रत्येक आकृतीचं बघा सर्कल आहे, प्रत्येक आकृती सर्कल आहे. तोंडाची जर तुम्ही ठेवण बघितली तर खालच्या बाजूला आहे, प्रत्येकच आकृतीत आहे. नाक पण वरच्या दिशेने आहे, बरोबर आहे. हाताची पण दिशा एकाच दिशेने सगळ्या आकृतीत आहे, प्रत्येक आकृती तशीच आहे. परंतु तुम्ही डोळ्यांची ठेवण जर बघितली ऑप्शन एक दोन आणि ती चारमध्ये सेम आहे, परंतु ऑप्शन तीनमध्ये काय आहे की भरीव गोल दिलेले आहेत या ठिकाणी बघा, म्हणून ऑप्शन क्रमांक तीन हे अकरा नंबरच्या क्वेश्चनचं उत्तर आहे. आता या ठिकाणी बघा आपला बारा नंबरचा क्वेश्चन बघा की चौरसात त्रिकोण दिला आहे. या ठिकाणी बघा पंचकोन आहेत, एक दोन तीन चार पाच आणि आत चौकोन दिला आहे. ह्याच्यात बघा एक दोन तीन चार पाच सहा आणि आतमध्ये एक दोन तीन चार पाच म्हणजे षटकोनात पंचकोन दिला आहे. आणि आकृती चार जर तुम्ही नीट निरीक्षण केलं तर जशी आहे तशीच आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात बाजू आहेत आणि आतल्या आकृतीला सुद्धा एक दोन तीन चार पाच सहा सात, सातच आहेत, म्हणून ऑप्शन क्रमांक चार.